अभ्यास करताना पहिल्यांदा देवाला आठवायची, आईबाबांना आठवायची आणि नंतर अभ्यासाला सुरुवात करायची.
महाराष्ट्रावर चारही बाजूने संकट आली होती. जनता भयानक अत्याचारानं त्रस्त झाली होती. जनतेला कोणीही वाली नव्हता. शिवाजी महाराज त्यावेळी फक्त बारा वर्षाचे होते. त्यांनी आई भवानीच्या कृपेने आणि मातोश्री जिजाबाईंच्या आशीर्वादाने स्वतःचं राज्य निर्माण करण्याचा निश्चय केला आणि असंख्य संकटांना सामोरं जात स्वतःचं राज्य स्वराज्य निर्माण केलं. सादर करीत आहोत महाराष्ट्रातील अतिशय बिकट परिस्थितीत शालांत परीक्षेत दैदिप्यमान यश संपादन करणाऱ्यांची गाथा. Topper story, topper story, topper story.
नमस्कार, मी अदिती सारंगधर तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. प्रयत्ने वाळूचे कणरगडिता तेलही गळे, ही उक्ती आपल्याला सगळ्यांना माहिती असेलच. म्हणजेच केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे. दरवर्षी आपल्या महाराष्ट्रातून हजारो लाखो मुलं दहावीची परीक्षा देतात, उत्तम मार्कांनी उत्तीर्ण होतात. पण आज आपण ओळख करून घेणार आहोत ती रत्न आहेत जगावेगळी. कुठलीही भौतिक परिस्थिती नसताना, आपल्या घरची परिस्थिती अगदी हालाकीची असताना या मुलांनी उत्तम यश संपादन केलं, आकाशाला गवसणी घातली, उत्तुंग भरारी घेतली. मग त्या मुलांनी अभ्यास कसा केला, त्यांना कोणाकोणाचं मार्गदर्शन लाभलं, त्यांच्यासमोर अमुक एक मार्क मिळवायचेच असं ध्येय ठेवून त्यांनी अभ्यास केला का, घरच्यांनी, कुटुंबियांनी, शिक्षकांनी त्यांना कशी साथ दिली, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळतील. पण तत्पूर्वी या सगळ्या यशस्वी विद्यार्थ्यांचं मनापासून कौतुक, अभिनंदन. आणि तुम्हीही या चिमण्या पाखरांकडून बोध घेऊन यांच्यासारखंच किंबहुना यांच्यापेक्षा उत्तम यश तुमच्या दहावीच्या परीक्षेत संपादित कराल अशा शुभेच्छा तुम्हाला देते. आता भेटूया.
वसई तालुक्यातील उसगावची दीपाली जाधव.
मी दीपाली सविता गुरुनाथ जाधव. मला इयत्ता दहावीमध्ये शहात्तर टक्के होते आणि मी आता अकरावी सायन्सला आहे.
विधायक संसद ही आमची एन जी ओ गेली पस्तीस वर्ष ठाणे आणि पालघर जिल्ह्यातल्या ग्रामीण भागामध्ये काम करते आहे. आणि हे काम करत असताना आमच्या असं लक्षात आलं की या भागातला जो आदिवासी आहे त्या आदिवासीमध्ये सुद्धा कातकरी जमात जी आहे तर या कातकरी जमातीमध्ये शिक्षणाचं प्रमाण खूप कमी आहे. म्हणजे आम्ही जेव्हा गव्हर्नमेंटचा सर्वे बघितला तेव्हा त्याच्यामध्ये गव्हर्नमेंटच्या सर्वेमध्ये मुलींच्या शिक्षणाचं प्रमाण फक्त एक टक्का आणि मुलांच्या शिक्षणाचं प्रमाण नऊ टक्के एवढं अत्यल्प प्रमाण होतं. आणि म्हणून मग संस्थेने लक्षात या गोष्टी लक्षात आल्यानंतर संस्थेने ठरवलं की या आदिवासी किंवा कातकरी मुलींसाठी काहीतरी स्पेशल शाळा सुरू करायला पाहिजे आणि म्हणून मग आम्ही जी ही शाळेची संकल्पना जी आहे ही शाळेची संकल्पना आम्ही राबवायला सुरुवात केली.
जेव्हा मी अभ्यास करायची ना तेव्हा मन एकदम शांत ठेवायची, मनामध्ये कोणताच विचार ठेवत नव्हती.
दीपालीचा अभ्यास म्हटलं तर ती सरासरी म्हणजे आपण जसं ॲव्हरेज स्टुडंट म्हणतो आणि तिच्याकडून चांगला अभ्यास करून घेतला. अभ्यास करत असताना पहिल्यांदा खूप अडचणी पहिल्यांदा आल्या की ग्रामीण भागामधून मुलं येत असल्यामुळे इंग्रजी या विषयाचं त्यांना ज्ञान त्याचं खूप कमी होतं आणि इंग्रजी विषयाबद्दल त्यांची अनास्था, क क मुद्दामच ते इंग्रजी भाषण आपण टाळाटाळ करणं वगैरे तर आणि त्याच्यातून मग डेली रोजचं वाचन करून घेणं, काही गोष्टी काही स्पेलिंग्स आहेत त्या मोठमोठ्या स्पेलिंग्स पाठ करून घेणं, व्याकरणाचे नियम पाठ करून घेणं आणि अशा पद्धतीने आम्ही म्हणजे शाळा सोडूनसुद्धा पुढे साडेसात ते रात्री साडेदहा वाजेपर्यंत एक अभ्यासिका वर्ग घेतला.
अभ्यास करताना पहिल्यांदा देवाला आठवायची, आईबाबांना आठवायची आणि नंतर अभ्यासाला सुरुवात करायची. ज्यावेळी मी अभ्यास करायची ना त्यावेळी मला अभ्यासाच्या व्यतिरिक्त काही आठवू कसला मी विचार करत नव्हती.
त्यांनी सांगितलेल्या सगळ्या सूचना फॉलो केल्या. येतं लक्षात? आम्हाला जसं पाहिजे तशा त्या रात्र रात्र जागल्या. मुला इथंच असल्यामुळे मुलांकडे वेळ पण खूप असतो आणि त्या वेळात बाकीच्यांपेक्षा त्यांनी त्या वेळाचा चांगला उपयोग करून घेतला. सगळ्या सूचना फॉलो केल्या, पेपर प्रॅक्टिस छान केली आणि ज्या चुका होत्या त्या सुधारल्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यांची कॉन्फिडन्स लेवल चांगली होती इतरांपेक्षा आणि त्याच्यामुळे त्यांना ते यश मिळू शकलं.
मी रात्री झोपताना पुस्तक वाचायची आणि झोपायची. मग सकाळी उठली ना का ते फ्रेश माइंड असायचं की ते आपोआप स सगळं आठवायचं. आणि ज्यावेळी परीक्षा अशी आली ना जवळजवळ त्यावेळी मग मी माझा दिनक्रम बदलला.
तिचं अक्षरही सुंदर होतं. तिची गणिताची मांडणी म्हणजे स्टेप्स ज्या असायच्या, पायऱ्या असायच्या, ते म्हणजे बरोबर एका खाली एक, बरोबर कुठल्या पायरीनंतर कुठली पायरी आली पाहिजे. काही काही मुली कशा मधल्या पायरी गाळत होत्या, त्याच्यानुसार मार्क असतात.
पाच वाजता उठायची आणि नंतर मग माझी जी स्वयंस्वच्छता असायची ती मी करायची, नंतर अभ्यास करायची, त्यानंतर मग आमचे वर्ग भरायचे.
मग त्याच्यात मधल्या मूलद्रव्याचे अणुवस्तुमान हे इतर दोन मूलद्रव्यांच्या अणुवस्तुमानाच्या काय असतं, सरासरी इतकं असतं. आणि ह्या नियमाचा आधार घेऊन त्याने काय केलं, डोबेरायनची त्रिक मांडली.
वर्ग सुटले की वर्गामध्ये जो होमवर्क द्यायची तो कंप्लीट करायची आणि मग कंप्लीट झालं लवकर तर मग काहीतरी पाठांतर करायचे आणि नाहीतर वाचायची. आपल्या मनात जिद्द पाहिजे ना की गोंधळात पण अभ्यास झाला पाहिजे, म्हणून मला सवय होती. कोणी किती पण मस्ती केलं तरी माझं मस्तीतसुद्धा अभ्यास व्हायचा.
या तिन्ही मुली जेव्हा आल्या आपल्या शाळेमध्ये तेव्हा अतिशय बुजऱ्या होत्या, कॉन्फिडन्स नव्हता काहीच आणि लाजायच्या खूप. पण आपल्या शाळेमध्ये आल्यानंतर आपल्या या ठिकाणी जेव्हा त्यांच्या पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठीच्या ज्या वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज आहेत.
तर त्या ॲक्टिव्हिटीमध्ये त्या तयार झाल्या आणि त्याच्यानंतर त्यांच्यामध्ये हळूहळू हळूहळू आत्मविश्वास आला आणि आत्मविश्वास आल्यानंतर मात्र त्यांनी जी झेप घेतली ती खूप वाखाणण्यासारखी होती. दीपाली, अस्मिता, चंद्रा, तर असं वाटत नव्हतं आम्हाला की या मुली एवढ्या प्रगती करू शकतील. जेव्हा सुरुवातीला आल्या किंवा त्या पाचवी सहावी सातवीपर्यंत आम्ही त्यांचं जेव्हा निरीक्षण केलं तेव्हा असंही वाटत नव्हतं की या मुली एवढ्या मोठ्या पुढे जाऊन चमकतील. पण त्यांनी या ठिकाणी या ठिकाणच्या ॲक्टिव्हिटीमध्ये सहभाग घेतला. ती जी चंद्रा आहे, चंद्राने पत्रकारितेमध्ये चांगली चमक दाखवली, दीपालीने अभ्यासामध्ये चांगली चमक दाखवली, अस्मितासुद्धा तिला कॉम्प्युटर इंजिनिअरिंग व्हायचं तिचं स्वप्न उराशी तिने बाळगलं होतं. तर अशा या मुलींनी आम्हाला जो बदल जाणवला तो हा प्रामुख्याने की त्यांच्यामध्ये कॉन्फिडन्स डेव्हलप झाला, त्यांच्या राहणीमानामध्ये बदल झाला, त्यांच्या वर्तणुकीमध्ये बदल झाला आणि गावात गेल्यानंतर त्यांच्यामधला जो विश्वास आहे, आत्मविश्वास आहे, त्यांच्या चालण्यातला, त्यांच्या बोलण्यातला, तो लोकांना जाणवू लागला आणि लोक सांगू लागले की या शाळेमध्ये शिकलेल्या मुली खूप कॉन्फिडन्स त्यांचा वाढलेला आहे किंवा चांगल्या गावामध्ये म्हणजे गावामधले लोकसुद्धा त्यांच्याकडे मोठ्या आपुलकीने आणि विश्वासाने बघू लागले.
दहावीमध्ये चांगले मार्क काढून अकरावी बारावीमध्ये सायन्स करून मेडिकलला जाऊन डॉक्टरकी करायची. मी त्यांना सांगेन की तुम्ही जी अडचण येईल तिथे डगमगू नका, तर त्या त्याला तोंड देण्याचा प्रयत्न करा. तुम्ही अभ्यास कसाही करा, तुमच्या तुमच्या मनाला जसं पटेल तसं करा, परंतु अभ्यास करताना कधीही मन एकाग्र एकाग्र ठेवून करा आणि आपल्या मनात जी जिद्द असते ती कधी जिद्द आणि चिकाटी कधीच हारू नये आणि कोणतीही गोष्ट करताना आपल्या मनात आत्मविश्वास हा मेन असला पाहिजे.
दीपाली जाधव हिने शहात्तर टक्के गुण मिळवले. तिला डॉक्टर व्हायचंय. रोज चार ते पाच तास अभ्यास केला. गडबड गोंधळातही तिने एकाग्रतेने अभ्यास केला. परिस्थितीला घाबरून न जाता जिद्द उराशी बाळगून मेहनत करावी.
तेव्हा तुम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन आता एक प्रार्थना करायची. प्रार्थना म्हणण्यापेक्षा आपण प्रतिज्ञा करूया. मी म्हणेन, मागून तुम्ही म्हणायचं. ओके, म्हणा. सरस्वती साक्ष आम्ही अशी प्रार्थना करतो की यंदाच्या शालांत परीक्षेत आम्ही भरपूर अभ्यास करू, उत्तम गुण मिळवू आणि आपल्या कुटुंबाचं आणि शाळेचं नाव उज्ज्वल करू. All the best.
गर्जा जय जयकार, गर्जा जय जयकार क्रांतीचा गर्जा जय जयकार, गर्जा जय जयकार क्रांतीचा गर्जा जय जयकार.
हळू टाइम घ्या.
अनवदरांच्या छातीवरती, अनवदरांच्या छातीवर घ्या झेलून प्रहार, घ्या झेलून प्रहार क्रांतीचा गर्जा जय जयकार, गर्जा जय जयकार क्रांतीचा गर्जा जय जयकार. श्वासांनो वायू संगे ओलांडून भिंत, अनाईला कळवा आमच्या हृदयातील खंत. सांगा वेडी तुझी मुले ही या अंधारात, बंद करावी अखेर जात कर तू कधी पात.
थोडा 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 हे अजून
तुझ्या मुक्तीचे एकच होते, तुझ्या मुक्तीचे एकच वेळ परी अनिवार्य यांना, वेळ परी अनिवार्य क्रांतीचा गर्जा जय जयकार, गर्जा जय जयकार क्रांतीचा गर्जा जय जयकार.
ओपन कर, ओपन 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 कर. समजलं? झालं, घे इकडे.
कशा साई बिजलीच डोळे उघड तुझे बाळ, रात्रीच्या गर्भात उद्याच्या असेल शंकाळ.
झालं, संपलं.
शरणावरती आज आमचे पेटतात प्रेते, उठतील त्या ज्वाळातून भावी क्रांतीचे नेते. लोहदंड तो पायामधले, लोहदंड तो पायामधले, खडा खडा तुटणार आई, खडा खडा तुटणार क्रांतीचा गर्जा जय जयकार, गर्जा जय जयकार क्रांतीचा गर्जा जय जयकार. आता कळो काळ तांडवा गिरावया भास, नाचत गाजत टाक बळीच्या गळ्यावरी फास. रक्त मास तुटण्यास किटाळे येऊ देत क्रूर, पहा मोकळे केले आता त्यासाठी दूर. शरीराचा कर सुखे नेऊया, शरीराचा कर सुखे नेऊ, सुखे नेऊ संहार मरणा, सुखे नेऊ संहार क्रांतीचा गर्जा जय जयकार, गर्जा जय जयकार क्रांतीचा गर्जा जय जयकार, गर्जा जय जयकार क्रांतीचा गर्जा जय जयकार, गर्जा जय जयकार क्रांतीचा गर्जा जय जयकार.
ते त्यांच्यावर.